नमस्कार मी संतोष सानप मी आता जालन्यावरून निघालोय पनवेलला चाललोय इथून मागं पण माझ्यासोबत अशी एक दोन वेळेस घटना घडली आजची ताजी घटना आहे बघा लाईव्ह घटना आहे हे खेळ आहे बघा हे समृद्धी हवे आहे एक तास झाले पोलिसवाल्यांना फोन करतो समोरच्या गाडीला गाडीचे चार टायर पंप्चर झालेत पोलिसची मदत आज बात होत नाही या रोडवरती इथून मागं पण दोन वेळा आता पण फॅमिली सोबत आहे हे बघा पूर्ण रस्ता जाम झाला हे बघा पोलीस हे खेळ दाखव दाखव पूर्ण खेळ ठेव भाऊ इथून नागवून सोबत अशा घटना दोन वेळा झाल्या तेव्हा पण मी पोलिसांना फोन केला अजिबात पोलिसांची मदत होत नाही मी आता जालनावरून निघाले मला थांबलेलं आहे रस्त्यामध्ये हजारो खेळ ढोके एवढे ढोक्या सोड चालले काय अर्धा रस्ता बंद करून जर चोर खेळ ठोकतात पोलीस करतात काय रोडवाले कॉन्ट्रॅक्ट करतो काय काय सुविधा आहे रोडला कशाला हा रोड बनलाय समृद्धी एका लोकांचा जीव घे रोड बनलाय तेच समजत नाही व्हिडिओ व्हायरल कर हे आणि हे दाखवा या आज अजिबात पोलीस मदत होत नाही ह्या रोडला